नमस्कार मित्रांनो, भारत सरकारच्या रेल मंत्रालयाच्या अंतर्गत येणाऱ्या रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड म्हणजेच RRB मार्फत तब्बल 368 विभाग नियंत्रक पदांची कायमस्वरूपी भरती केली जाणार आहे. विशेष म्हणजे या पदांसाठी महाराष्ट्रातच तुम्हाला परीक्षा देता येणार आहे. त्याहूनही महत्त्वाचं म्हणजे मराठीतून देखील तुम्हाला या पदांसाठी पेपर देखील देता येणार आहे. कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुम्ही पदवी घेतलेली आहे, तुमचं वय 20 ते 33च्या दरम्यान आहे, तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहात. 35,400 ते 1,12,400 या जबरदस्त स्केलनुसार उमेदवारांना पगार या पदांसाठी दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त रेल्वेमार्फत भरपूर सारे अलाउन्सेस, बेनिफिट देखील उमेदवारांना दिले जाणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, परीक्षेचं स्वरूप नेमकी कसं असणार आहे, संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, जसं की तुम्ही बघू शकता, भारत सरकारच्या रेल मंत्रालयाच्या अंतर्गत येणाऱ्या रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड म्हणजेच RRB मार्फत ही पदभरती केली जाणार आहे. सेक्शन कंट्रोलर म्हणजेच विभाग नियंत्रक पदाची ही भरती असणार आहे. मुख्यत्वे विभाग नियंत्रकाचं काम असतं मॉनिटरिंग आणि कंट्रोलिंग करणं एखाद्या पर्टिक्युलर विभागाला, आणि रेल्वेमार्फत ही जबरदस्त अपॉर्च्युनिटी उमेदवारांसाठी दिली जाणार आहे. तब्बल 368 पदांची ही बंपर वॅकन्सी असणार आहे आणि यासाठी 15 सप्टेंबर 2025 म्हणजेच आजपासून ते 14 ऑक्टोबर 2025 या कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. तर उमेदवारांना 16 ऑक्टोबर 2025पर्यंत ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क देखील भरता येणार आहे. फॉर्म भरताना जर तुमच्याकडनं काही चुका झाल्या असेल तर 17 ऑक्टोबर ते 26 ऑक्टोबर या दरम्यान तुम्हाला त्यामध्ये करेक्शन देखील करता येणार आहे. ही सुविधा देखील रेल्वेमार्फत उमेदवारांना प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. मात्र यासाठी उमेदवारांना 250 रुपये इतकं अतिरिक्त चार्जेस या ठिकाणी पे करावी लागणार आहे. मात्र यासाठी कोणत्याही प्रकारच्या चुका तुमच्याकडनं होणार नाही याची काळजी उमेदवारांना घ्यायची आहे. ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी अर्ज करायचा आहे. उमेदवारांना या पदासाठी 35,400 ते 1,12,400 या जबरदस्त स्केलनुसार पगार दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त भरपूर सारे अलाउन्सेस, भरपूर सारे बेनिफिट देखील उमेदवारांना RRB म्हणजेच रेल्वे रिक्रुटमेंट बोर्डमार्फत या ठिकाणी दिले जाणार आहे. 368 पदांची ही बंपर वॅकन्सी असणार आहे आणि यासाठी तुम्हाला लवकरात लवकर ॲप्लिकेशन करायचं आहे. प्रत्येक उमेदवाराला एकाच पदासाठी या ठिकाणी ॲप्लिकेशन करता येणार आहे. ॲप्लिकेशन करताना मोबाईल नंबर, ईमेल ॲड्रेस तुम्हाला अचूक देणं आवश्यक असणार आहे, कारण याच ईमेल ॲड्रेस थ्रू मोबाईल नंबरमार्फत तुमच्याशी फ्युचरमध्ये कम्युनिकेशन जे आहे ते रेल्वेमार्फत केलं जाणार आहे.
आता या पदांसाठी ॲप्लिकेशन करताना सर्वप्रथम तुम्ही भारताचं नागरिक असणं आवश्यक असणार आहे आणि 1/1/2026 रोजी उमेदवारांचं वय जे आहे ते 20 ते 33च्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये रिझर्व्ह कॅटेगरीच्या उमेदवारांना देखील वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे, जसे की OBCसाठी 3 वर्ष, SC STसाठी 5 वर्ष, त्यानंतर एक्स सर्व्हिसमन असतील, ग्रुप C group डीचे रेल्वेचे कर्मचारी असतील किंवा जे फिजिकली डिसेबल पर्सन असतील, विडोज, डायव्हर्स वुमेन असतील, त्यांच्यासाठी देखील वयाची विशेष शिथिलता या ठिकाणी देण्यात आलेली आहे. याचे संपूर्ण डिटेल्स तुम्हाला या टेबलमध्ये बघायला मिळणार आहे. कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुम्ही फक्त पदवी घेतलेली आहे, तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकता. मात्र अंतिम वर्षाला जे मुलं आहेत, ज्यांचा अजून रिझल्ट बाकी आहे, अशा उमेदवारांना मात्र या पदासाठी ॲप्लिकेशन करता येणार नाही, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. एक्झामिनेशन फी बघू शकता. यामध्ये female, transgender, ex serviceman, SC ST, minority communities, economically backward आणि फिजिकली डिसेबल उमेदवारांसाठी 250 रुपये इतकं परीक्षा शुल्क होणार आहे. आता CBT दिल्यानंतर हे परीक्षा शुल्क देखील तुम्हाला तुमच्या अकाउंटमध्ये रिफंड केलं जाणार आहे. तर बाकी उमेदवारांना 500 रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे आणि अशा उमेदवारांनी CBTची एक्झाम दिल्यानंतर अशा उमेदवारांना 500पैकी 400 रुपये अकाउंटमध्ये रिफंड देखील केलं जाणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, तुम्हाला ही जे परीक्षा शुल्क आहे ऑनलाईन पद्धतीने पे करणं आवश्यक असणार आहे. यामध्ये credit card, debit card, UPI, net बँकिंगसारखे option देखील तुम्ही वापरू शकता. आता रिक्रुटमेंट प्रोसेसमध्ये बघू शकता, सर्वप्रथम उमेदवारांची single stage computer based test या ठिकाणी घेतली जाणार आहे, म्हणजे CBT exam घेतली जाणार आहे. त्यानंतर CBAT exam, मग डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि मग मेडिकल एक्झामिनेशन, अशा वेगवेगळ्या स्टेजेसमधून उमेदवारांची या ठिकाणी निवड जी आहे ती केली जाणार आहे. यामध्ये CBT जे आहे, कम्प्युटर बेस्ड टेस्ट, 120 मिनिट टाईम तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार आहे. 100 प्रश्न विचारले जाणार आहे. तुम्ही बघू शकता, या CBT एक्झामसाठी निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. 1/3 इतकी निगेटिव्ह मार्किंग या ठिकाणी असणार आहे, तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. तुम्ही ही एक्झाम मराठी विषयातनं देखील देऊ शकणार आहात, ते देखील तुम्ही सविस्तरपणे आपण पुढे बघणार आहोत. CBTचा सिलेबस या ठिकाणी बघू शकता. यामध्ये अनालिटिकल अँड मॅथमॅटिकल कॅपॅबिलिटी, यामध्ये मॅथमॅटिक्स असणार आहे, data analysis and interpretation, logical कॅपॅबिलिटीमध्ये logical reasoning, reading comprehension यासारखे सब्जेक्ट असणार आहे. तर मेंटल रेझनिंगमध्ये देखील बघू शकता, ॲनालॉजी, सॉल्विंग कोडिंग यांसारखे विषय एकंदरीत असणार आहे. त्याचे डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. 120 मिनिटाची तुमची CBT exam असणार आहे, ज्यामध्ये ॲनालिटिकल अँड मॅथमॅटिकल कॅपॅबिलिटीचे 60 क्वेश्चन, लॉजिकल कॅपॅबिलिटीचे 20, तर मेंटल रिझनिंगचे 20 असे एकूण 100 प्रश्न असणार आहे. CBT qualify केल्यानंतर 1:8 या रेशोप्रमाणे, म्हणजे नंबर ऑफ वॅकन्सीच्या 8 टाइम्स उमेदवारांना कम्प्युटर बेस्ड ॲप्टिट्यूड टेस्ट CBATसाठी बोलावलं जाणार आहे. त्याचे देखील डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. CBATसाठी कोणत्याही प्रकारची निगेटिव्ह मार्किंग या ठिकाणी नसणार आहे.
मित्रांनो, याबाबतचे संपूर्ण अपडेट म्हणजे CBAT taste कशी असणार आहे, त्याचे जर सॅम्पल क्वेश्चन पेपर तुम्हाला बघायचा असेल, पॅटर्न बघायचा असेल तर दिलेल्या संकेतस्थळावरती जाऊन देखील तुम्ही बघू शकणार आहात. आणि त्यानंतर मित्रांनो, पात्र अशा उमेदवारांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलावलं जाणार आहे. म्हणजे यामध्ये जी तुम्ही कम्प्युटर बेस्ड टेस्ट दिलेली CBT, CBTचे 70% वेटेज आणि CBAT जी दिलेली आहे तिचे 30% वेटेज, असं एकूण मार्काचा या ठिकाणी विचार केला जाणार आहे आणि पात्र अशा उमेदवारांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलावलं जाणार आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशननंतर उमेदवारांची मेडिकल टेस्ट देखील या ठिकाणी घेतली जाणार आहे आणि त्यानंतर पात्र अशा उमेदवारांना नियुक्ती या ठिकाणी दिली जाणार आहे. ॲप्लिकेशन करण्यासाठी सर्वप्रथम दिलेल्या संकेतस्थळावरती यायचं आहे. संकेतस्थळावरती आल्यानंतर तुम्हाला तुमचं स्वतःचं अकाउंट पहिल्यांदा क्रिएट करायचं आहे. अकाउंट क्रिएट करताना ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर, जे विचारलेले गोष्टी आहेत ते अचूक तुम्हाला टाकायचे आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुमचं अकाउंट जे आहे ते क्रिएट करायचं आहे. या व्यतिरिक्त ज्या उमेदवारांनी या अगोदर अकाउंट बनवलेलं आहे अशा उमेदवारांनी नव्याने अकाउंट बनवण्याची आवश्यकता नसणार आहे. बाकी फोटोग्राफ असेल, सिग्नेचर असेल किंवा तुमचे डॉक्युमेंट असेल, कशा पद्धतीने अपलोड करायचे त्याचे देखील डिटेल्स तुम्हाला या PDFमध्ये बघायला मिळणार आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या 13 रिजनल इंडियन लँग्वेजमध्ये तुम्ही तुमची CBT exam देऊ शकणार आहे. यामध्ये मराठी विषयाचा देखील समावेश असणार आहे. जर तुम्हाला मराठी विषयातून तुमची जी CBT exam आहे ती द्यायची असेल तर तुम्ही फॉर्म भरतेवेळी तसं नमूद करणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त फॉर्म भरतेवेळी लाईव्ह फोटो देखील तुमचा कॅप्चर केला जाणार आहे. आता RRBच्या वेबसाईट या ठिकाणी दिलेल्या आहे. कोणत्याही एका RRBच्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही ॲप्लिकेशन करू शकणार आहे. मॉडिफिकेशन देखील तुम्हाला तुमची ॲप्लिकेशन फॉर्म भरल्यानंतर करता येणार आहे. मात्र त्यासाठी तुम्हाला या ठिकाणी अतिरिक्त चार्ज 250 रुपये पे करावे लागणार आहे. त्यासाठी कोणत्याही प्रकारच्या चुका तुमच्याकडनं होणार नाही अशा पद्धतीनेच तुम्हाला या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे. बाकी संपूर्ण डिटेल्स बघू शकता. यामध्ये मित्रांनो तुम्ही बघू शकता विभाग नियंत्रक या पदासाठी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुम्ही पदवी असणं आवश्यक असणार आहे. तसेच खाली गेल्यानंतर तुम्ही RRB zone wise देखील वॅकन्सीचं डिस्ट्रीब्युशन बघू शकता. प्रत्येक RRBसाठी किती जागा असणार आहे संपूर्ण डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो लवकरात लवकर तुम्हाला तुमचा अर्ज जो आहे तो पूर्ण करायचा आहे. अर्ज करतेवेळी कोणत्याही प्रकारची अडचण तुम्हाला आली असेल तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा जर आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.